लोकसभा निवडणुकांच्या पाचव्या टप्प्यातील प्रचारासाठी मुंबईमधील शिवतीर्थावर raj thakre आणि narendra modi हे एकाच मंचावर आले. raj thakre यावेळी काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. तुफान गर्दी असलेल्या सभेला संबोधित करताना राज ठाकरेंनी narendra modi यांचं कौतुक करत महाराष्ट्रासाठी नरेंद्र मोदींकडे सात जाहीर मागण्या केल्या. raj thakre बोलताना म्हणाले, नरेंद्र मोदीजी, मी आपल्यासाठी आपल्या समोर उभा आहे तो पुढील पाच वर्षासाठी आणि या पाच वर्षात तुम्ही महाराष्ट्राच्या मागण्या पूर्ण कराल अशी मला खात्री आहे, असं म्हणत राज ठाकरेंनी आपल्या मागण्या मांडल्या. राज ठाकरेंनी पहिली मागणी केली ती कित्येक दिवसांपासून रखडलेल्या मराठी भाषेविषयी. सत्तेत आल्यावर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून द्यावा अशी मागणी राज ठाकरेंनी केली आणि आपण ती पूर्ण कराल असा विश्वास देखील राज ठाकरेंनी व्यक्त केला. राज ठाकरेंनी दुसरी मागणी केली ती म्हणजे शिवछत्रपतींच्या गडकिल्ल्यांची. समुद्रामधील स्मारक होईल तेव्हा होईल, मात्र महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांना पूर्वीचं वैभव प्राप्त करून देण्यासाठी आपण एक आंतरराष्ट्रीय समिती स्थापन करून महाराजांचे हे स्मारक जपावे अशी मागणी राज ठाकरेंनी यावेळी केली. सव्वाशे वर्ष भारतवर्षावर राज्य करणाऱ्या मराठा साम्राज्याच्या इतिहासाचा देशाच्या अभ्यासक्रमात सहभाग करावा अशी मागणी राज ठाकरेंनी narendra modi यांच्याकडे केली. पाचवी मागणी राज ठाकरेंनी नरेंद्र मोदींकडे केली ती मुंबई गोवा महामार्गासंदर्भात. अनेक वर्षांपासून खड्ड्यात असलेला मुंबई गोवा महामार्ग लवकरात लवकर करण्यात यावा अशी मागणी राज ठाकरेंनी केली. सहावी मागणी राज ठाकरेंनी मुंबई लोकल संदर्भात केली. मुंबईतील लोकल रेल्वे व्यवस्था अधिकाधिक कशी चांगली करता येईल हे आपण पाहावं असं म्हणत राज ठाकरेंनी आपली मागणी केली. सहावी मागणी करताना raj thakre म्हणाले, देशातील विरोधी पक्ष आपल्यावर संविधान बदलाचा आरोप करत आहेत. आपण संविधानाला धक्का लावणार नाही असं ठणकावून विरोधकांना सांगा असं raj thakre म्हणाले. सातवी मागणी करताना raj thakre म्हणाले, ओवेसी सारख्या देशविरोधी मुठभर मुस्लिमांचे अड्डे तपासा आणि तिथे सैन्य घुसवून तपास करून देशाला कायमचं सुरक्षित करून टाका अशी मागणी raj thakre यांनी नरेंद्र मोदींकडे केली. राज ठाकरेंनी केलेल्या या मागण्या narendra modi पूर्ण करतील असा विश्वास देखील राज ठाकरेंनी बोलून दाखवला आहे.